फटका, चेंडू जातोय सीमारेषा. पुढचा चेंडू फुल
म्हणायला लागेल. आणि योगेशसाठी पुन्हा एकदा ठिकाणी बक्षीस खैरात होते.
मेलो मेलो आता आवडत.
परंतु एक सुवर्ण पाहायला मिळतात काय बघा, जसा अगोदर सामन्यात पाहिलं तसंच.
अरे मेलो सोडला. आउट आउट आता आउट रे.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि हॅपी न्यू इयर. 2024 संपला, 25 चालू झाला. आणि आज परत येला आम्ही वैभववाडीत, कारण मागच्या व्हिडिओत तुम्ही बघला असाल आम्ही 2 जिंकला 3पैकी, पहिले हरला आणि शेवटचे 2 जिंकला. तर आता आमची मॅच हा, टॉस आम्ही जिंकला, अजून डिसिजन आमचा काय ठरला नाही. तर माझ्या मागे बघता ही टीम व्हिडिओत बघला असती आकाशिनी 11 शनिवारी 4-5
व्हिडिओ बघितला, बाकी नाही.
पंच सामन्याला सुरुवात करा लवकरात लवकर.
मॅची जिंकली आहेत वाटतंय, फायनलला गेली हा, बरोबर ना?
मॅन ऑफ the match भेटली.
मॅन ऑफ the match आधी ट्रॉफी देऊन मोकळे झाले दगडी. तर टॉस पडले, याच्यानंतर मॅच आहे आपली, बघूया. आमका आतमध्ये घेतल्याने तर काय दाखवू शकत नाही, नाही घेतल्याने तर दाखवू शकताय.
सामन्याला सुरुवात. या ठिकाणी स्ट्राईकला फलंदाज.
तर आमची टॉस पडली आणि फिल्डिंग घेतल्याने या प्लेअर गेलेत फिल्डिंगला. आम्ही 1 2 3 आता 5 जण बाहेर आहो, 11 आतमध्ये. टॉस पडली, फिल्डिंग घेतला. आता बॉलिंग आमची.
धन्यवाद बंटी रावराणे.
यावेळेस मात्र स्ट्रेट ड्राईव्हचा देखना फटका, 1 bounce 2 bounce 3 bounce, सीमारेषेच्या बाहेर जाईल का चेंडू? नाही, क्षेत्ररक्षक आलाय, चांगलं दर्जेदार
त्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक बाबूराव रावराणे यांच्याकडून त्यांच्या चिरंजीवाच्या ह्याच्याकडे. परंतु यावेळेस मात्र गेंद अंदर, दंडी बाहेर. सागर मैजारे बॅक टू पॅव्हिलियन. एक चांगला चेंडू, यॉर्कर लेन मधील ब्लॉक होल मधील चेंडू विनरची.
असेल ती
यावेळेस मात्र बॅट आणि बॉल मध्ये तगडा संपर्क आहे. चेंडू जातोय बहुधा सीमारेषेच्या दिशेने, परंतु पंचांकडून अजूनही इशारा येणं बाकी. पंचांकडून इशारा येतोय एका धावेचा. आपण चिट्ट्या उडवायच्यात तोपर्यंत जर संगम यावेळेस मात्र पुन्हा एकदा झेल टिपण्याची संधी आणि फलंदाज होईल लैलेश बाद.
यस, यावेळेस देखील चांगला फटका आहे, पुल केला आहे, सक्सेसफुल ठरला नाहीये, परंतु एक धाव मात्र निश्चित. या एक अर्थातच भगवती सांगुळवाडी संघ यावेळेस मात्र कॅच उडालाय आणि कॅच जिंकला गेलाय. झेल का पतन, विकेट का पतन. यावेळेस मात्र ओव्हर पिच चेंडू, बिग हिट, बडा धमाका. जर्सी क्रमांक 19 येतोय चेंडूच्या खाली आणि विकेट का पतन. सलगच्या 2 चेंडूंवर 2 विकेट आले आहेत. आप ट्रॅकर चेंडू पॉइंट क्षेत्रात चेंडू ढकलला जातोय. एक धाव निश्चित पूर्ण काढली जाते. एका धावेने फुल टॉस चेंडू, कव्हर ड्राईव्हचा फटका, एक धाव निश्चित. ओहो, यावेळेस मात्र गेंद अंदर दंडी बाहेर, तटक्या पेचून खटक्यावर बोट, जाग्यावर पलटी. शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि यावेळेस मात्र एकेरी धाव काढण्याचा प्रयत्न असेल. एक धाव निश्चित पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न असेल का? बहुधा आहे. रनआउटची संधी देखील आहे, परंतु संधी स्वीकारली गेली आहे, संधीचं सोनं केलं गेलं आहे. या एका धावाने सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे सेकंड सेमीफायनल राहील आणि उर्वरित दोन संघांच्या ज्या चिठ्ठ्या येतील त्यांची पहिली सेमीफायनल राहील.
तर मित्रांनो आता बॉलिंग झाली आणि 26 रन मारल्याने 27 हवेत आमका जिंकासाठी. आमच्या आता बॅटिंग हा. बॉलिंग तर मस्त केली आणि चांगली केली आणि 4 ओव्हरीत.
भालचंद्र रावराणे यांनी आपलं पारितोषिक घेऊन जायचंय.
आता बॅटिंग बघूची आपली. मी तर तिकडे जाऊ शकत नाही कारण बॅट्समॅनची नावं सांगा हवेत.
चला पाहूयात कोणाचं नशीब
हेर थांबतंय उन्हात.
किती पद भारी.
तर आपली आता बॅटिंग हा आणि या कॉमेंट्री बॉक्स रणझुंजार कला क्रीडा मंडळ वैभववाडी, एक गाव एक संघ हा. 25,000 पहिला आणि दुसरा 15,000 हा बघा. आणि हे ट्रॉफी फर्स्ट सेकंड सामनावीर. आणि हे आमचे कॉमेंट्री मॅन स्कोर बोर्डर. आणि सकाळपासून किती झाले मॅची? 4 झाले ना, ही चौथी आहे ना. आणि आमची आता बॅटिंग हा. प्रदीप बॅटिंगला गेलो लेफ्ट हँड, बघूया बॅटिंग.
अंतिम क्वार्टर फायनल. एक धाव. यावेळेस मात्र निर्धाव चेंडूची सांगता होईल असं वाटेपर्यंत बाई स्वरूपातील एक चौटी धाव काढण्याचा मानस आणि तो मानस येतोय अंगलट. रनआउट स्वरूपात गडी होतोय कारण धक्का क्रमांक 1 लागतोय दिनेश 11 संघाला.
तर मित्रांनो आता आमचं पहिलं विकेट पडलो, 4 रनवर रनआउट झालो सर्वेश, कारण 2 डॉट खाल्ला वाटतं त्यांना, त्यामुळे
तो चांगली गोलंदाजी टाकत होता, पण यावेळेस मात्र कमबॅक करण्यात अयशस्वी ठरतोय
विकेट दिल्या ना त्यांना.
प्रदीप.
स्ट्राईकला प्रदीप.
बॅटिंग मार्कवर या वेळेस देखील तगडा संपर्क. जर बोनस असता षटकारवर तर कदाचित 10 धावा देखील डिक्लेअर झाल्या असत्या. एवढा लांब लचक षटकार गेला.
तर मित्रांनो, आतापर्यंत त्यांना 3 सिक्स मारले आणि जागेवर ना, आणि माका वाटतं लाईट इली, मगापासून काय बोलत नव्हते.
यस, विजयासाठी एका धावेची गरज.
एक रन हवा तर कशा स्टाईलने सपवता तो बघू, तो आमचं गेल.
हो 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 हो, यावेळेस मात्र रिव्हर्स स्वीप काढण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्न शेवटपर्यंत प्रयत्नच राहतोय आणि बहुधा औपचारिकता बाकी. चौथा
तर आपली आता टीम जिंकली 9 विकेटने. कॉमेंट्रीचे पण आभार. बॅटिंग केल्यान मस्त. तर ही टीम मगाशी चिठ्ठी बघलास ना, ती ही टीम ती विजेता, पण नाव घोषित केले नाही, बियाली आहेत सध्या ती बॅटिंग बघून. आणि यांना काय कॅच पकडल्या लाईनवर, कॅचिंग पकडता तो सध्या तर 28 तारीखपासून.
भालचंद्र रावराणे या ठिकाणी एक चांगली झुंज देत होते, परंतु ही झुंज थोडीशी एक कमी पडली आणि या ठिकाणी
आणि आमचे 2 दिवसात 28 किती आमचे बॅटर वेल बॅटिंग.
खरोखरच त्यांचे प्रयत्न एक निष्फळ ठरताना दिसले, ते म्हणजे भालचंद्र रावराणे.
कोल्हेबाईंना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तर आता मॅच झाली ना, काय खेळलो तो देखवलं नाही व्हिडिओत, कारण बघण्यासारखे शॉट होते. राईटी होतो, 4 सिक्स टाकल्या आणि टीम फायनलला गेली. हा पावनादेवी कुठली गेली? पावनादेवी, पावनादेवी आमची पण पावनादेवी.
योगेश साळुंके 400 रुपयाचं पारितोषिक आहे.
आणि आमची आता मॅच आज सेमीफायनल, आम्ही जिंकलाव का डायरेक्ट फायनल.
सेल्फी नंतर होईल, 400 रुपये अगोदर महत्वाचे आहे.
आणि आम्ही टॉस जिंकलाव, मगाशी पण टॉस जिंकला आम्ही, तेव्हा फिल्डिंग घेतला. आणि आता पण माका वाटतं काय करतात काय माहीत नाही, फिल्डिंग घेतात वाटतं. अय जमारी फिल्डिंग,
दिनेश इलेव्हन आपला निर्णय कळवायचा आहे. क्षेत्ररक्षण
फिल्डिंग मगाशी पण फिल्डिंग, आता पण फिल्डिंग.
दुसरा सेमीफायनलचा सामना दोन्ही क्षेत्रात आघाडीत दिसतोय.
आणि आम्ही मोबाईल धारक. तर मित्रांनो मगाशी सांगलंय, पहिली मॅच आम्ही जिंकला, टॉस जिंकलेला, फिल्डिंग घेतला. आता पण आम्ही टॉस जिंकला, फिल्डिंग घेतला. आणि आमची आता फिल्डिंग आहे. आणि तुमका तर माहीत आहे 2024 संपान 25 लागला. 24मध्ये पण ट्रॉफी मारलेली आहेत. आता 25मध्ये आज 1 तारीख आहे, 25मध्ये आता ही पहिली होता की नाही ती ह्या मॅचवर डिपेंड आहे. तर बघू प्लेअर आमचे कसे बॉलिंग करतात.
फलंदाजी मार्कवर तन्मय, पहिला चेंडू, पहिला स्लेट ड्रावचा देखना फटका, एक धाव निश्चित. अवधूत असेल आता स्ट्रायकिंग एंडला. पहिल्या चेंडूवर एक चांगला स्ट्रेट ड्राईव्हचा फटका आपण पाहिला.
यावेळेस मात्र बॅट आणि बॉल मध्ये संपर्क नाही आहे. चुकीचा निर्णय यष्टी रक्षकाकडून. डायरेक्ट हिट करण्याची गरज नव्हती. बॅटर पावेल केक मध्ये फलंदाजी मार्कार प्रथमेश. यावेळी एक देखील तोच फटको मारायचा होता, तो रनआउटची संधी असतली, परंतु संधीचा सोना करण्यात अपयशी ठरतलो. तत्पूर्वी एक धाव मात्र पूर्ण होतली. ह्या एका रन्सान सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचतली 17 रन्सांवर. हो, यावेळेला मात्र स्विंग अँड मिस पद्धतीचा चेंडू, बैठक शॉट मारायचा होतो, घुटना टेक. यावर मधील दोन चेंडूंचा खेळ संपलो. तिसरा चेंडू, हो हो, यावेळी एक पण बॅट आणि बॉल मध्ये संपर्क होणार नाही. बॅटचा फ्लो मात्र इतकं तगडो की बॅट आणि बॉल मध्ये जर ओहो, यावेळी मात्र आडव्या बॅट मध्ये फटको आणि यावेळेस मात्र गफलत करतात तो म्हणजे स्वतः कर्णधार रासम, प्रदीप रासम यांच्या माध्यमातून आपला गफलत पाहू भेटता. चेंडू 1 बाउन्स 2.
क्या यॉर्कर गेंद डाला, बहुत ही बढ़िया यॉर्कर, लेकिन एक रन नहीं रोक पाए. 31 रन. क्या बात है भाई, बढ़िया गेंदबाजी, बढ़िया गेंदबाजी यहाँ पे, बहुत ही बढ़िया गेंदबाजी. क्या यहाँ पे फॉलो में खेला है, क्या बल्लेबाजी है, लेकिन गेंदबाज बहुत ही बढ़िया. अगर गेंदबाज जिया ये हवा में गेंदे, हाथ में गेंद, यहाँ पे विकेट का पतन करता हुआ विकेट जाती हुई यहाँ पे एक बड़ा विकेट पंकज का, बैक टू पवेलियन. टीम के लिए बड़ा धक्का.
तर ही बघा प्रॉपर टीम. आता आमची बॉलिंग झाली हे पण नाही आणि 5 ओव्हरीत त्यांनी 41 केले आणि आमची बॉलिंग एकदम टफ पडली आणि 42 हवे आपल्या टार्गेट 5 ओव्हरमध्ये.
सन्माननीय मोहन राणे यांचं आगमन होत आहे.
फायनलमध्ये प्रवेश करू.
विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावे.
एक्साइटिंग हा.
आपले मंडळामध्ये तिसऱ्या इनिंग मध्ये फुल टॉस, फुल टॉस वकील. यस, ऊंचाई का चक्का और लंबाई का अट्टा. पहली गेंद पर सीमा लाइन के बाहर 6 रन. यस, प्रदीप रासम. यस, दुसरा चेंडू, दुसरा षटकार. पुन्हा एकदा सीमा रेषेच्या बाहेर, गडग्या पार, माटवा पार, डायरेक्ट तहसीलदार ऑफिसच्या पत्र्यात. दोन चेंडू दोन षटकार. तिसरा चेंडू बीमर पद्धतीचो, पंचांकडून इशारो नो चेंडूचो.
काय काय ऑफर्स येतात. ही कमाल आहे रणझुंजार चषक 2025 परंतु हुकले आहे बिर्याणी. क्रिकेट मधलं ब्रह्मास्त्र. यस, यावेळेस देखील खोलवर टप्प्याचा चेंडू यॉर्कर लेंथ. मला सांगायचं झालं तर मुकुरा लाईनचं शेखर. यावेळेस पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्हचा देखील फटका, चेंडू ट्रॅव्हल करतोय मिड ऑफ रिजन मध्ये, तोपर्यंत एक धाव निश्चित पूर्ण केली जाईल. या एका धाव.
क्या बात है भाई, मानना पड़ेगा जितिन को. ये हुई ना बात, ये इसे कहते हैं गेंदबाजी का कमाल. शॉट निकालना बोले तो मुश्किल नहीं, नामुमकिन है. यहाँ पे खतरा हो सकता है जरूर, लेकिन नहीं, सुरक्षित क्रीज में यहाँ पे रासम. क्या बात है, हवा में गेंद है, गेंद गई कहीं तो नहीं, किधर गई भाई? तारामंडल में सीधा 6 रन. नो बॉल, क्या बात है. जी हाँ, यहाँ पे एक रन जरूर, दूसरे रन की कोशिश नहीं करेंगे. 10 चेंडू 11 धावा. जहां पे बढ़िया शॉट खेला है, हाथ में हलवा है, बहुत ही बढ़िया कैच लपका है यहाँ पे, विकेट का पतन. रासम बैक टू पवेलियन. और टीम थोड़ी सी कम बैक करती. जी हाँ, यॉर्कर की कोशिश, बहुत ही बढ़िया गेंदबाजी, एक रन, मिसफील्ड, मिसफील्ड का फायदा है यहाँ पे 2 रन के ओर से होता हुआ, 2 रन यहाँ पे. फटका, चेंडू जातो सीमा रेखा पार, बोले तो आर पार षटकार. इसे कहते आ बैल मुझे मार दिया शॉट पे. ये हाथ में हलवा, ये विकेट का पतन गिरता हुआ, ये नहीं होना चाहिए था भाई, एक रन चाहिए था, ये गलती कर दी, लेकिन क्या फील्ड लगाई, मानना पड़ेगा.
तर भावांनो, मॅच इंटरेस्टिंग झाली आहे, कारण ओव्हरला 17 मारलेले यांनी आमच्यानी, पण आता 42 हवे होते, मगाशी मग सांगितलंय.
कमाल जैसे धोनी का दिमाग वैसे इस जो ओरस के कैप्टन को सलाम करना चाहिए, क्योंकि उसने जो फील्ड लगाई मानना पड़ेगा, और वो बल्लेबाज को मानना पड़ेगा जो अपनी छलांग लगाया और 6 रन के साथ अपने टीम को यहाँ पे जो हालात मजबूत करता हुआ,
तर आता आमका 6 बॉलात 7 हवे होते आणि त्याने एक 6 मारलाय आणि आता 5 बॉलात 1 होतो, त्यांना तो विकेट गेलो आणि आता 4 बॉलात 1 हवं आणि स्ट्राईकला येलो तो सुरेशभाई. तर हीच ती मॅच मारला होता आम्ही डायरेक्ट फायनलला.
जो मजबूती के साथ यहाँ पे रन के लिए जूझता हुआ जो दिनेश
प्रेशर भरपूर असतो आता बॅट्समनवर, आपण बाहेर आपण फक्त बोलू शकतो, कारण 1 रन आणि फिल्डिंग पण एवढी क्लोज लावल्या नाही, त्यामुळे चल बघूया मॅचकडे जाऊया.
काम करने दो.
ये गलती की, ये गलती की, ये गलती की गेंदबाज ने, ये गलती की और दे दिया, ये गलती की.
आणि आमची टीम फायनलला गेली. ये
और यहाँ पे दिनेश इलेवन आईने में पहुंचते हुए टॉस साठी यायचं, ताबडतोब टॉस साठी यायचं. दिनेश इलेवन टॉस साठी ताबडतोब दिनेश इलेवन आणि फायनलची संघ
बदल्या बॅटिंग तने काय शॉट भेटलो.
भावनादेवी सोनाई आणि दिनेश इलेवन दोन्ही संघाच्या कर्णधारांनी या ठिकाणी यायचं.
अरे अरे आमची टीम हा. तर आपली टीम आता फायनलला पोचली हा आणि फुल जल्लोष ही बघा टीम.
भावनादेवी सोनाई. यानंतर आपल्याला संबोधित करतील आमचे मित्र सन्माननीय उत्कृष्ट असे समालोचक स्वप्नील दळवी.
आणि आता आपली फायनल हा, त्याच्यानंतर टॉस उडूची हा. फायनल नक्की पूर्ण कव्हर करूचा प्रयत्न करेन, जास्त कव्हर करू भेटणार नाही कारण मोठं होईल व्हिडिओ. चला तर मित्रांनो, टॉस उडून झाली, टॉस त्यांची पडली कारण त्यांना मागल्या टॉस. टॉसला आपण काय करू शकत नाही कारण पडतला आता भेटतला. आणि त्यांनी टॉस जिंकान फिल्डिंग घेतली आणि आमची बॅटिंग हा 4 ओव्हरची मॅच हा, फायनल हा, पण फायनल मारूचीच आमका.
दिनेश 11 बॅट्समन पाठवा.
चला
रणझुंजार premier league 2024-25 mega final. Mega final मधील पहिला चेंडू घेऊन गोलंदाज राज गोलंदाजी मार्कवर सज्ज. समोर प्रदीप. या रिव्हर्स स्वीपचं अस्त्र काढलं गेलंय. मोठी अपील आहे, परंतु अपील मध्ये उत्साह खूप आहे आणि आत्मविश्वास. हो हो हो, यावेळेस ओव्हर पद्धतीचे चेंडू, रनआउटची संधी होती, परंतु सर्वेश, यावेळेस सर्वेशने पॉइंटच्या डोक्यावरून चेंडू मारण्याचा प्रयत्न केलाय, परंतु पॉइंट रिजन मध्ये झेल उडतोय. विकेट का पतन. मॅच कडे जाऊयात. फुल टॉस चेंडू, फुल टोल वसूल करणारा फटका, वन बाउन्स, सीमा रेषेच्या बाहेर जातोय असं वाटेपर्यंत खेळणारा बॅटमन विकास.
3.
यावेळेस मात्र चेंडू उडाला हवेत, स्वतः सुबोध येतोय चेंडूच्या खाली आणि विकेट का पतन, झेल का पतन. फायनलची ही मॅच रणझुंजार प्रीमियर लीग. यावेळेस मात्र स्लोवर चेंडू, गेंद अंदर, दंडी बाहर, विकेट का पतन. यस डीजे. हो, रिपीट टेलिकास्ट. ऊंचाई का उलटा चेंडू, फुल टॉस वसूल करणारा फटका, सीमा रेषेच्या बाहेर. यावेळेस देखील या षटकाराला देखील पारितोषिक आले 100 रुपयाचं. प्रदीप.
यस, पुन्हा एकदा तोच फटका त्याच दिशेने, पण यावेळेस रिझल्ट काय आहे? पंचांकडून इशारा येणं बाकी आहे. पंचांकडून इशारा येतोय.
यांचा मुलगा प्रथम रावराणे यांच्याकडून देखील यावेळेस काय घडेल?
बॅट आणि बॉल मध्ये कनेक्शन आहे. क्रिकेट हो या प्यार, टायमिंग सही तो भाई सब कुछ सही. यावेळेस यस, हा देखील चेंडू डायरेक्ट टपऱ्यावर. 5 चेंडू 5 षटकार, 500 रुपयांचा मानकरी ठरतोय तो प्रदीप रासम.
बॅटिंग मार्कवर तन्मय.
हो हो हो, हम कहा पीछे रहेंगे. या षटकाराला आपण 100 रुपयाचं पारितोषिक, 500 रुपये.
मॅच कडे मॅच चालू झाले प्लीज.
हो, यावेळेस मात्र विकेट की पतन होण्याची दाट शक्यता, परंतु मित्रा कॅच सुटले की मॅच सुटले हे येणारे काही चेंडू सांगतील. अप्रतिम ती ट्रॉफी जिंकायची असेल तर यस, प्रत्येक विकेटला देखील 100 रुपये आहेत.
काय गोल
हेलिकॉप्टर उडवला यावेळेस, कव्हर क्षेत्रात चेंडू ट्रॅव्हल करतोय तोपर्यंत एकेरी धाव मात्र खेळताना दिसतोय.
धावांवर
39 धावांवरच बाद होतोय. पण मित्रा चांगली बॅटिंग केलीस. एकदा प्रदीप रासम याची बॅटिंग आवडली असेल तर टाळ्यांचा प्रतिसाद करा. वैयक्तिक 39 धावांची बहारदार खेळी करतोय हा बॅटर.
मलठणे. जी हाँ, स्लो रन गेंद, स्लो रन गेंद पूरा फंसा दिया, लेकिन एक रन यहाँ पे डिक्लेयर कर तजुर्बा यहाँ पे. ये हवा में गेंद जाती जाती किधर गई भाई, गई तो गई तारामंडल में 6 रन के लिए. ये फुलटा गेंद फिर से यहाँ पे एक रन यहाँ पे विकेट गिरते हुए 4 विकेट के नुकसान के. ओ क्या बात है, बहुत ही बढ़िया गेंद. ये क्या है, ये तो मजा देखने को और ही है.
तर मित्रांनो, आमका आता
रासम या ठिकाणी यायचं, रासम
4 ओव्हरीमध्ये 65 रन हवे आहेत.
प्रदीप रासम,
पहिल्या ओव्हरला आमचे 3 विकेट पडले, पण सेकंड ओव्हरपासून जो काय प्रदीप खेळलो आहे ना, 10 बॉलात 39 मारल्यान आणि एका ओव्हरमध्ये 6 बॉलात 5 सिक्स मारल्यान. आता आमका हव्यात 64, होय 64. तर बघूया फायनल इंटरेस्टिंग होत. त्यांच्याकडे पण बॅटर हा, राईट हँड बॅट्समन. आता जी लास्ट ओव्हर केल्या ना, त्यांना पण मगाशी मस्त खेळलो तो. बघूया त्यांची पण बॅटिंग.
प्रदीप रासम.
हो, ये एक रन, मिसफील्ड, 4 रन. ये मिसफील्ड, गलती को माफी नहीं, बोलो तो चुकीला माफी नाही. रावराणे यांच्याकडून 100 रुपये. जी हाँ, ये हवा में गए तो गेंद के नीचे फील्डर मौजूद, देखते लेकिन नहीं, ये गई तो गई, कहा गई भाई तारा बंदे को 6 रन के लिए. बढ़िया शॉट, दर्शक देख ये फिर से हवा में गए, लेकिन गलती को माफी यहाँ पे नहीं मिली. क्या फील्ड की भाई ने, जबरदस्त. 6 रन थे, 6 रन थे. रासम, मुझे लगता है रासम ने बहुत ही बढ़िया फील्ड की.
कोण या मैदानात युद्ध या ठिकाणी जिंकतो ते बघायचंय. सुंदर झेल टिपला गेला. एक मोरा या ठिकाणी यशस्वी झालाय आणि आपला या ठिकाणी फलंदाज बाद होतो.
मारले होते.
तुझ्यासाठी सुंदर बॅटिंग त्याची म्हणावं लागेल. आणि योगेशसाठी पुन्हा एकदा या ठिकाणी बक्षीस लागलं होतं, ते म्हणजे उद्धव पांचाळ आणि सन्माननीय भारत या ठिकाणी योगेशासाठी लागू होतंय. बघायचं आहे योगेश, तुझ्यासाठी बक्षिसांची खैरात होते.
मेलो मेलो आता आवडत. ए
परंतु एक सुवर्ण संधी या ठिकाणी दवडताना पाहायला मिळते. एक मासा गायला लागणार होता, परंतु जाळ्यातून हा मासा निसटला गेला. योगेश पाहायला मिळते काय बघायचं, जसा अगोदर सामन्यात पाहिलं तसंच
अरे मेलो सोडला.
काय झालं तर या ठिकाणी झेल होते जमीन. गोलंदाजी होती सुरेश आणि पुन्हा एकदा सुरेख कामगिरी करतोय तो म्हणजे उत्कृष्ट असा फलंदाज योगेश नावाचा दिसतो.
मेलो.
अजूनपर्यंत मैदानात एक अश्वमेघ या ठिकाणी आहे. योगेश नावाचा फलंदाज एक वादळी करणारा फलंदाज पाहायला दिसतोय.
आउट. हा चेंडू
तोपर्यंत या सामन्याचं आपण निर्णय नक्कीच,
आउट. आउट. आता आउट रे.
परंतु या ठिकाणी एक वादळ या ठिकाणी संपलं जातंय, म्हणजे थांबतंय योगेश एकदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
9 बॉल आता 36 बॉल.
सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय का बघायचंय, त्या क्षेत्ररक्षण नक्कीच केलं जातंय. अशा संघाची धावसंख्या
हा मात्र चेंडू निर्धाव या ठिकाणी विजयश्री
आणि आम्ही अशा तऱ्हेने फायनल विन
दिनेश 11 हा संघ या ठिकाणी विजय होते. दोन्ही संघांचं या ठिकाणी
आणि एकदम तगडी फायनल झाली.
खरोखर अभिनंदन. सोनाई संघ आणि दिनेश 11. सोनाई संघाला एक मी अभिनंदन करतो सोनाई संघाचं, की जी संघ या ठिकाणी दोन वेळा पराभूत होऊन देखील फायनल पर्यंत मजल मारली, त्या संघाचं मी खरोखर अभिनंदन करतो.
हो मी फिल्डिंग यार, अरे का फिल्डिंग काय शैल भले कॅच यार, मग गावली नाही ती. तर मित्रांनो आता आम्ही फायनल मारला.
सन्माननीय
मी खरो हकदार ह्या
सर्व मान्यवरांना या ठिकाणी आमंत्रित करतो, आपण स्टेजवरती यायचं आहे.
असे तर मारायला गेला तर सगळेच कसं वाटतं बदले आता
सुनीलजी भागवत, सुनील दादा भागवत यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे.
बॅटिंग.
सुनील दादा भागवत,
हा आणि माका तर असं वाटतं मी पहिल्यांदा ब्लॉग बनवत आहे आणि फर्स्ट फायनल हा.
जयभाई साहेब या ठिकाणी यायचं आहे. हरीश जयभाई साहेब,
आणि काल 2024 संपान 25 मध्ये एंट्री केला आणि 25 मधली 1 तारखेची पहिली ट्रॉफी.
अजय बिलके साहेब, राहुल पाटील.
यावर्षी जो शुभाचो नारळ फोडलेलो असा या ट्रॉफी. आता बघूया पुढे किती, पण या सेलिब्रेशन मेन हा.
या स्पर्धेचे तुम्ही प्रथम पारितोषिकाचे मानकरी ठरलात, या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
स्पर्धेचं आयोजन आज आपण बघितलं, एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. मुख्यतः आपण ज्या चषकासाठी या ठिकाणी सर्वजण खेळायला आलो तो या चषकाचं नावच आहे रणझुंजार. आणि रणझुंजार हे नाव पूर्ण महाराष्ट्रात पोहोचवलेली चव्हाण फॅमिली हे या ठिकाणी आहे आणि त्यांचं योगदान ह्या संपूर्ण जिल्ह्याच्या क्रिकेटमध्ये मी म्हणतो जे आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. आतापर्यंत.
आणि त्यांना बक्षीस देतील ते म्हणजे सन्माननीय बिलपे सर प्रदान करण्यात येत आहे. एक चांगली आणि त्यांना ट्रॉफी प्रदान करतील ते सन्माननीय महेश बागवे. सुनील दादा भागवत यांच्याकडून ही बक्षीस आपण प्रदान करणार आहोत.
जोरदार टाळ्या. कालच्या दिवसात सलग 3 षटकार मारून नॉकआउट मधून क्वार्टर फायनल्स मध्ये प्रवेश, त्यानंतर सेमी फायनल मध्ये देखील दर्जेदार बॅटिंग.
एकदा जोरदार.
तर ह्यो बघा, ह्यो हा यांना एवढे ट्रॉफी मारल्या ना. ह्यो ए दोघा ट्रॉफी दिसत नाही. आणि घे, आणि घे, 2-3 आणि घे, आणि घे.
तर मित्रांनो, फायनल सेलिब्रेशन झाला. माझ्या मागे बघा SM Malvani फुल सपोर्ट.
पहिलो दिवस
पहिलो दिवस 2024मधून 25मध्ये एंट्री मारला आणि 1 तारखेक पहिली ट्रॉफी 2025ची मारला. तर आता तुमका खूप खूप शुभेच्छा.
आणि या नवीन वर्षासाठी तुमका खूप खूप शुभेच्छा.
आणि आता थांबायची वेळ झाली आहे, संध्याकाळ झाली आहे, 6:45 होऊन गेले. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या, सोय राहा. चला.